श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळ, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पितृस्तुती स्तोत्र कसं वाचायचं आणि का वाचायचं हे बघणार आहे. तर बघा, असं जगात एकही व्यक्ती नाही की त्याला पितृदोष नाही, प्रत्येकाला पितृदोष असतो. फक्त फरक एवढा असतो, कोणाला जास्त प्रमाणात असतो, कोणाला कमी प्रमाणात असतो. आणि कोणाला आपण म्हणतो ना प्रखर पितृदोष असतो. ज्यांना प्रखर पितृदोष असतो त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी असतात, खूप त्यांना त्रास असतो, सगळ्या गोष्टीने त्यांच्या या, कुठलंही काम यशस्वी होत नाही, अयशस्वी होतं. त्यानंतर त्यांना दुःख, संकट, अडचणी ह्या सगळ्या गोष्टी येत असतात. कुठल्या कामाला गेलं की होत नाहीच, मुलांच्या लग्नापासून लग्न अडता, पैशाची अडचण, असं खूप काही गोष्टी असतात पितृदोष असल्यानंतर. मग आता ते पितृदोष कसा कोणाकोणाचा बघा, थोडक्यात थोडा असतो तर त्यांना फक्त काहीतरी थोडेफार त्रास होतात घरात, आजारपण वगैरे असं काही थोडेफार असतात, कोणाचे जास्त असतात. आता हे ज्यांचं प्रखर पितृदोष आहे, म्हणजे थोडा असो की जास्त होता, प्रत्येकाला पितृदोषाच निवारण्यासाठी सेवा करायला हवी, पितरांची सेवा ही करायलाच हवी. कारण की बघा कसं असतं, आपल्या आणि देवांमध्ये पितृ उभे असतात. आपण इथं असतो, देव इथे असतात, मध्ये पितृ असतात. मग आपल्याला जेव्हा देवापर्यंत पोहोचायचं असतं तर तेव्हा आपल्याला पहिले पितरांची सेवा करावी लागते. आपण कारण की आपण इथे असतो, पितृ इथे असतात, देव इथे असतात. आपण पितृला ओलांडून डायरेक्ट देवापर्यंत नाही जाऊ शकत, कोणीच जाऊ शकत नाही, कारण की पितृ हे आडवे येत असतात. पितृ आपल्याला देवापर्यंत पोहोचू देत नाही. म्हणून आपल्याला पहिले पितरांची सेवा करावी लागते, मग देवाची करावी लागतो. म्हणून आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो बघा की आपल्याला कुठलीही सेवा करायची असली का, माझ्या तर बऱ्याच व्हिडिओमध्ये असतं की पितृस्तुती स्तोत्र वाचा सकाळी. जसं आपण देवाची सेवा करतो तसे पितरांची सुद्धा सेवा केली पाहिजे. मी तर म्हणते जसं आपण खायला आपल्याला अन्न लागतं, अन्न गरजेचं आहे, तसंच आपल्याला सुद्धा पितृसेवा करणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करून पितरांना संतुष्ट कराल तेव्हा ते तुम्हाला देवापर्यंत पोहोचू देतील. म्हणजे कसं असतं, आपल्या आणि देवामध्ये जे पितृ उभे असतात त्यांची तुम्ही सेवा केली की ते बाजूला सरकतात आणि आपल्याला देवापर्यंत जायला मार्ग देतात किंवा आपल्याला देवांची सेवा करायला मार्ग मोकळे करतात. पण कधी कधी काय होतं, आपल्याला पितृदोष इतका असतो की आपण बरेच, मला येतात काही कमेंट येतात, फोन येतो, मेसेज येतो व्हॉट्सअपला की ताई आमची खूप इच्छा असते पितृसेवा करण्याची, पण आम्हाला होतच नाही, आमच्याकडनं होतच नाही सेवा. मला सेवा करताना आळस येतो, जांभळे येते, झोप येते आणि करायला सुरुवात करते, लगेच काहीतरी निघतं, होत नाही, थोडे दिवस सेवा करते, परत नंतर काहीतरी अडचण येतं, होत नाही, घरात आजारपण आहे, मुला मुलींचे लग्न होत नाहीये, व्यसनाधीनता आहे, व्यसन म्हणजे म्हणतो ना आपण घरातली व्यसनाधीनता, हे सुद्धा पितृदोषाचे लक्षण आहे. म्हणजे पितृदोषाचे खूप काही लक्षण आहे, तर त्याच्यासाठी तर आपल्याला ही सेवा करावी लागते. तर जे काय बघा, कर्जबाजारीपणा हा सुद्धा पितृदोष.
पितृदोषापासून होत, म्हणजे कर्जबाजारीपणा हा सुद्धा पितृदोषामुळे होऊ शकतो. जे असं पितृदोषाचे खूप काही प्रकार आहेत किंवा मुली जन्माला येणं, मुलं न येणं, त्या घरात संतान संतांसाठी म्हणजे संतान प्राप्ती होत नाही, काही काही घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, कित्येक वर्ष होतं लग्नाला होत नाही, हे सगळे पितृदोषाचे लक्षण आहे. आणि त्याच्यासाठी आज आपण एक सेवा आणलेली आहे. अगदी दोन मिनिटं लागतं, दोनच मिनिटं लागतात ती सेवा करायला. आणि घरातल्या प्रत्येक केस आपल्या घरातले यजमान आहेत यांनी करायलाच हवी ती सेवा. कसं असतं बघा, जेव्हा आपण आपल्या घरातला मेन माणूस जो आहे, मेन पुरुष जो आहे, जे आपले समजा आपले आता आपले मिस्टर असेल, त्यांचे वडील असतील, बरोबर आहे ना, समजा आपले सासरे आहेत, आपल्या घरात सगळ्यात मोठे सासरे आहेत, सासऱ्यांनी जर ती सेवा केली आहे तर आपल्या पूर्ण त्यांचे जे मुलं असेल त्यांना दोन तीन मुलं असेल तर सगळ्यांना पितरांचा खूप कृपा आशीर्वाद मिळतो. परंतु जर आपल्या मिस्टरांनी केली तर ते आपल्या परिवारालाच मिळतात, त्याचे जे आहे कृपा आशीर्वाद आपल्या परिवारालाच मिळतो, त्यांच्या भावांना नाही मिळणार, कारण की त्याचे जो करतो त्याच्या परिवाराला मिळतं. म्हणून जर आपल्याकडे आपले सासरे करण्यासारखे असेल, आपले वडील म्हणजे माहेरी आपले वडील करण्यासारखे असेल तर त्यांनी शक्यतो त्यांनी करावं, म्हणजे त्यांच्या सगळ्या मुलांना, त्यांच्या सगळ्या परिवाराला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळेल पितरांचा. परंतु जर नसेल तर आपण आपल्या घरातल्या समजा सासरे नसेल तर सासूबाईंना वाचावं, आणि दोघांनाही वाचता येत नसेल तर घरातल्या पुरुष म्हणजे मुलं आहेत, मुलांनी वाचलं तरी चालेल, मग त्याच्या परिवाराला त्याचा कृपा आशीर्वाद मिळेल. आणि आता घरातला मुलगा पण आहे जो म्हणजे आपले मिस्टर, आपले पती, त्यांना पण वाचायला वेळ नाही, तर आपण सुद्धा वाचू शकतात. आपण जरी वाचलं तरी आपल्या परिवाराला त्यांचा कृपा आशीर्वाद मिळतो. हे मात्र लक्षात घ्या, नाही तर म्हणाल तुम्ही सांगितलं घरातल्या मुख्य पुरुषाने करायचं आणि मुख्य पुरुष आमच्याकडे करत नाही, मग आम्ही काय आता आम्ही करूच शकत नाही, असं नाही. आपल्याकडे बरेचसे म्हणजे असं नाही की अडचणी आहे तर त्याच्यावर मार्ग आहे, अशी एकही हे नाही का तुमची अडचण अशी नाही का त्याच्यावर मार्ग नाही. जगातली अशी कुठली अडचण अशी नाही, कुठली समस्या अशी नाही की ती आपल्या स्वामी समर्थ केंद्राच्या मार्गामध्ये त्याच्यावर उपाय नाही. तर म्हणून ही गोष्ट लक्षात ठेवायची की घरातल्या कर्त्या पुरुषाने कर्त्या पुरुषाने किंवा घराच्या मुख्य पुरुषाने ते वाचलं खूप उत्तम असतं. तर बघा आता ते कसं वाचायचं, काय वाचायचं ते बघू. काय आहे वाचन, पितृस्तुती स्तोत्र आहे. फक्त आणि फक्त एकच मिनिट लागतं वाचायला, जास्त वेळ लागत नाही, एकच मिनिट वाचायला लागतं. पण तुम्हाला हे सांगते, ते जर आपण सहा महिने कंटिन्यू वाचलं ना तर तुमचा कितीही मोठा पितृदोष असेल, किती प्रखर पितृदोष असेल, सहा महिन्यानंतर तो कमी होतो होतो होतोच, कमी होतो म्हणजे होतोच. हा आमचा शंभर टक्के अनुभव आहे. मग तुम्हाला जर तुम्ही रोज पितृस्तुती स्तोत्र वाचत असाल तर तुम्हाला कधीही नारायण नागबली करायची गरज पडत नाही, कधीही त्रिपिंडी करायची गरज पडत नाही.
कधीही काल सर्प शांती करायची गरज पडत नाही. म्हणजे ह्या गोष्टी आहेत. पण कसं आहे ते सहा महिने कंटिन्यू वाचायला लागतं, आयुष्यभर वाचायचं. आता तुम्ही म्हणाल आयुष्यभर का वाचायचं, शांती तर एक एकदा केलं का झालं. शांतीचं असं असतं, शांती तुम्ही एकदा केली की त्याचा एकच वर्ष असर असतो, पुन्हा तुम्हाला एक वर्षानंतर पुन्हा तुम्हाला त्यांची ते काही जो काही त्रास असतो तो होत असतो. कुठल्याही शांतीचा फक्त एक वर्ष असर असतो. म्हणून आपल्या मार्गामध्ये शांती पूजा पा हे सांगत नाही. जे काही शांती वगैरे आहे, खर्च खर्च काहीच नसतं आपल्या मार्गात, म्हणून फक्त वाचन आणि जप एवढीच सेवा आहे. पण आजकाल कसं असतं बघा, लोक म्हणतात ताई आम्हाला तुम्ही एक लाखाची पूजा सांगा करायला, ते एक दिवसात एक दिवसात एक तासात करू, एक एक तासाची जरी पूजा असेल तर आम्ही एक लाख रुपये देऊ, पण आम्हाला वेळ सांगू नका, आम्हाला वाचायला सांगू नका, आम्हाला जप करायला सांगू नका, आम्हाला बसायला सांगू नका देवाजवळ. पण असं होत नाही. ते ब्राह्मण करतात, तसं काही नाही, त्यांचे त्यांचा तो व्यवसाय तो करतात पूजा पाठ, परंतु त्याचा असर तुम्हाला लाईफ टाईम नाहीये. लाईफ टाईम तुम्हाला फक्त आणि फक्त सेवा करूनच आहे. परंतु एखादी गोष्ट आपल्याला इमर्जन्सी असली, आता काही गोष्टी इमर्जन्सी असतात त्यावेळेस करावीच लागते शांती, तर ते ब्राह्मणाकडून करून घ्यायची. परंतु तुम्हाला जर कायमस्वरूपी त्याचा जर फरक पाहिजे असेल तर, अनुभव पाहिजे असेल तर आपल्याला पूजा पाठच करायची. तर म्हणून आपण सांगतोय की तुम्ही नारायण नागबली करू नका, त्रिपिंडी करू नका, कालसर्प करू नका, पण तुम्ही पितृस्तुती स्तोत्र रोज वाचन करा. पितृस्तुती स्तोत्र रोज वाचन केलं, आता ते कसं वाचायचं बघा. सकाळी आंघोळ झाली, सकाळी पहिले आंघोळ झाली का आंघोळ झाल्याला पहिले आपल्याला पितरांची सेवा करायची. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात बसायचं, दक्षिणेकडे तोंड करून. काय करायचं, घराच्या नैऋत्य कोपऱ्यात बसायचं, दक्षिणेकडे तोंड करून बसायचं. त्याच्यासाठी एक आसन घ्यायचं बसायला, अगोदर एक आसन घ्यायचं, ते आसन फक्त आणि फक्त पितरांच्या सेवेसाठीच ठेवायचं. ते आसन नंतर तुम्ही कशालाही वापरायचं नाही, म्हणजे जसं की जेवायला, बसायला, उठायला, देवपूजेला, असं कुठल्याही पूजेसाठी किंवा कशासाठी ते आसन वापरायचं नाही. ते फक्त एक त्याच्यासाठीच ठेवायचं. त्याला तुम्ही फाटकं आसन घेऊ नका, ते गोणी वगैरे घेऊ नका, त्यानंतर दोऱ्याचं वगैरे असं आसन घेऊ नका, जे असे दोरे वगैरे असतात, त्यानंतर ते विणलेलं असतं त्याला जाळी असती, असे आसन घेऊ नका. तुम्ही लोकरचं जे आपल्या केंद्रात भेटतात तसं घ्या, किंवा तुम्ही कपड्याचं आसन करा तुमच्या, किंवा ते बसकर भेटतं आपलं जेवायला घेतो आपण ते बसकर, तसं घेतलं तरी चालेल, फक्त जाळीचं असं नको आसन त्याला, ते घ्यायचं, ते आसन घ्या. घराच्या नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून बसा आणि हात जोडून त्यांना विनंती करा, सर्व मातृपितृ देवांना माझा कोटी कोटी प्रणाम, पहिले त्यांना असं म्हणायचं. त्यानंतर आपण जे काय आहे ते पितृस्तुती स्तोत्र वाचायला सुरुवात करायची. आता तुम्ही सकाळी काय करणार, नित्य सेवेला हात लावणार ना पितृस्तुती स्तोत्र वाचताना, त्यापेक्षा तुम्ही एक झेरॉक्स काढून घ्या त्याची, दोन रुपये लागते झेरॉक्सला, झेरॉक्स काढून घ्या म्हणजे तुम्हाला ते नित्य सेवेच्या पुस्तकाला हात लावायची गरज पडणार नाही. आणि लावलं तरी काय नाही, परंतु शक्यतो नकोच, कारण की काय पुन्हा मग तुम्हाला ते आपल्याला पितरांची सेवा झाल्यानंतर पुन्हा ते देवांना लगेच तुमचं पुस्तक तिथं जाईल. आपण की त्याच्यावर पाणी शिंपडू शकत नाही ना काय, त्यापेक्षा तुम्ही एक त्याचं झेरॉक्स काढून घ्या, एक पाठ होईपर्यंत जास्त वेळ लागत नाही ते. मग एक वाचन करायचं, पितृस्तुती स्तोत्र वाचन करायचं. पितृस्तुती स्तोत्र वाचून झालं की पुन्हा ते आपण जे आपलं जे आहे डोकं टेकून नाक घासून त्यांना नमस्कार करायचा पितरांना आणि सांगायचं, झालेली सेवा तुमच्या चरणी अर्पण करते आणि माझ्या परि परिवारावर तुमचा कृपा आशीर्वाद लाभो ही विनंती करते. असं आपण म्हणायचं. पुरुष असेल तर करतो म्हणायचं, स्त्री असेल तर करते म्हणायचं आणि आपण असं म्हणायचं. त्यानंतर आपण पुन्हा नाक डोकं टेकून नाक घासून नमस्कार करायचा आणि मग उठायचं. उठताना आपण ते आसन घ्यायचं, आसन घेऊन झटकायचं, खूप आसन आहे, आसन झटकायचं म्हणजे आपला पितृदोष झटकला जातो. आणि मग घडी करून घराच्या अशा एखाद्या ठिकाणी ठेवायचं की जिथे आपले हात जात नाही, येता जाता हात लागणार नाही किंवा काम करताना हात लागणार नाही, असं वरती ठेवून द्या तुम्ही. आणि डायरेक्ट कुठे स्पर्श नाही करायचं. मग आसन ठेवलं वरती की घरात कुठे स्पर्श नाही करायचं, डायरेक्ट हातपाय धुवायला बाथरूम मध्ये जा किंवा तुमचं जिथे काय असेल हातपाय धुण्यासाठी नळ असेल तर तुम्ही डायरेक्ट तिथं जायचं. तेव्हा तुम्ही घरात कुठे दरवाजाला म्हणा किंवा कशा पाय पुसणं वगैरे असं कशाला स्पर्श करायचं नाही, डायरेक्ट तुम्ही जाऊन हातपाय धुवून घ्यायचे आणि मग तुम्हाला घरात कुठे स्पर्श करायचा तर करायचा. ही सेवा जर तुम्ही कायमस्वरूपी केली तर तुम्हाला कधीही पितृदोष लागत नाही. आता तुम्ही म्हणा शांती सांगितलं ताई, एक बोलता बोलता राहून गेलं म्हणून तो विषय मी कंटिन्यू करते की शांतीचे तुम्ही म्हणाले एकच वर्ष असं असतो नंतर का नाही, तर गोष्ट अशी असते की आपल्या घरामध्ये कंटिन्यू कोणी ना कोणी जात असतं. आता वर्ष सहा महिने दोन चार वर्षाने कोणी ना कोणी जातच असतं, आजोबा पंजोबा काका कोणी ना कोणी जातच असतं. म्हणजे हे मृत्यूचा फेरा हा चालूच असतो सगळ्यांचा. असं काही नाही का आता एकदा गेलं आणि त्याच्यानंतर आपल्याकडे कोणी जाणारच नाही कधी, असं नाहीये ना. मग आपल्याला परत आता जो गेला त्याचे दोष आहे का आपल्याला, म्हणून मग आपल्याला ते पितृस्तुती स्तोत्र रोज वाचायचं. म्हणजे कसं आहे त्याला सुद्धा म्हणजे त्याच्या सुद्धा दोषाला त्याच्यावर नियोजन होतं आणि ते का आपल्याला जे काही दोष आहे ते आपले दोष आपल्याला लागत नाही, मुक्त होतो आपण त्या दोषातून आणि त्यांना पण सद्गती मिळते, पितरांना पण सद्गती मिळते. आणि जेव्हा पितरांना सद्गती मिळाले की ते आपल्याला त्यांचा कृपा आशीर्वाद देतात आणि त्यांचा आशीर्वाद पण देतात. त्यामुळे आपले जे काही अडलेले काम असतात ते होतात. मग आता बघा कधी कधी काय होतं, लग्न मुला मुलींचे लग्न पितृदोषामुळे अडतात, तर तुम्ही जर सहा महिने कंटिन्यू केला तर तुमचे ते मार्ग मोकळे होतात. तुमचे नोकरीचे धंद्याचे काम अडतात पितृदोषामुळे, तुम्ही ते केलं सहा महिन्यानंतर आहे ना तुम्हाला, म्हणजे असं नाही का सहाच महिने करायचं, कायमस्वरूपी करायचं, पण कंटिन्यू सहा महिने केलं नाही की तुम्हालाच तुमचे अनुभव यायला लागतात की अरे आपले सगळे काम व्हायला लागले, आपले सगळे आता हे जे काय अडचण अडचण येत होती ते काही होत नव्हते, ते आपले आपोआप बरोबर होत आहे. तर हे सगळे तुम्हालाच अनुभव येतील. मग तुम्हीच मला नक्की नंतर कमेंट करून सांगाल का ताई खरंच तुम्ही सांगितलं पितृदोषाची सेवा, पितृस्तुती स्तोत्राची सेवा, आम-, आम्ही खरंच पितृदोषातून मुक्त झालो आणि खरंच आमचे कामं व्हायला लागले. अशी खूप पॉवरफुल सेवा आहे, परंतु त्याला सहा महिने कंटिन्यू करावी लागते. नाही तर असं नाही का आज केली आठ दिवसांनी मग आठ दिवस नाही केली, पंधरा दिवस नाही केली, असं नाही. रोज करायची ती, त्याला एकच मिनिट लागतो फक्त करायला, काहीच वेळ नाही लागत, एकच मिनिट लागतो. आणि एक मिनिटात आपले काय एक मिनिट आपण देऊ शकत नाही का आपल्या सुखासाठी, आपल्या परिवाराच्या सुखासाठी म्हणून. आणि जेव्हा तुम्ही ती पितरांची सेवा करता की तुमची देवांची सेवा पण लवकर फलित होती, कारण की पितृ तुमच्या आणि देवांच्या याच्यातून बाजूला होतात आणि तुमची सेवा डायरेक्ट देवापर्यंत पोहोचते. जेव्हा तुम्ही पितरांची सेवा करता ना तर तुम्ही साधं देवांना नुसता नमस्कार केला जर तरी तो देवांपर्यंत पोहोचतो. परंतु पितरांची सेवा केली नाही आणि आपण देवांची किती पण पाठ पारायण केलं तर आपली सेवा पितृ हे देवापर्यंत पोहोचू देतच नाही, ती सेवा इथंच अडवून ठेवतात. म्हणून आपल्याला पितरांची सेवा करणं हे खूप गरजेचे आहे. आपण माझी व्हिडिओ बघितली की त्या दिवसाच्या लगेच दुसऱ्या दिवसानंतर आपण सुरुवात करा, लगेच दुसऱ्या दिवशी सकाळपासून सुरुवात करा. घरातल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येकाने घरामध्ये एका व्यक्तीने तरी हे पितृस्तुती स्तोत्र हे वाचलंच पाहिजे. जेव्हा तुम्ही एका व्यक्तीने तरी वाचाल तर घरातल्या सगळ्यांचं म्हणजे पूर्ण परिवाराचं रक्षण होईल आणि पूर्ण परिवाराला कृपा आशीर्वाद लागेल पितरांचा. आणि त्यांचे पण जे काही अडलेले काम असतील म्हणजे पितृदोषामुळे जे अडलेले असेल ते काम पूर्ण होतील. अशी ही पितृस्तुती स्तोत्राची सेवा आहे. एकच मिनिटाची सेवा आहे पण खूप आणि खूप खूप पॉवरफुल सेवा आहे. आणि तुम्हाला त्याच्याने पितृदोष हा कमी होतो म्हणजे होतोच, काही दिवसांनी तो नाहीसा होतोच. आणि अशी सेवा आहे तर नक्की करा. असो याचा माझा खूप तगडा अनुभव आहे, मी तुमच्या तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये तो अनुभव सुद्धा सांगणार आहे. तर असो आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.